काय वावर आहे तर पावर आहे. आपल्याला लय आवडते, मला मांजरं लय आवडते, तसे लहान मांजरं असं जाऊत आणि फिरावं लागते. काय नाही, माझ्या वाटते बरं वाटते. हां, नुसतं सोनं आहे सोनं. गोरं आहे, लय क्यूट आहे, लय शिल्लक आहे बरं का, लय शिल्लक आहे. हां हां, लय जीव आता माझ्या सायकलीमध्ये. मी इतक्या वेळेस पडलेलो आहे तिच्यावरून लय. फक्त मारू नको बच्चा. हां, लय दिवसाच्या बाद बघतो या बाय. अरे ओळख विसरला राव तुम्ही, हट, असं नाही चालत. सोने भाऊ, तू तरी ओळखतो का? सो नमस्कार पब्लिक, स्वागत तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज गावाकडे आलेलो. हे बघू शकता तुम्ही, संध्याकाळचं वातावरण आहे, ब्लॉग बनवतोय. आमची बैल. सो खूप मस्त वाटते असं. खूप दिवसानंतर गावाकडे आलेलो आहे. इथं वावरात अद्रक लावलेली होती, इकडे पलीकडे पण अद्रक आहे. चला तुम्हाला आमचं शेत दाखवतो आज. सो आजचा ब्लॉग सगळ्या आपल्या वावरावरतीच असणार आहे. काय वावर आहे तर पावर आहे, आईसाच कोच आहे ना हो. असंच आहे. सो चला तुम्हाला आमचा वावर दाखवतो. ब्लॉग शॉर्टपर्यंत बघा आणि कसं वाटतं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पुढचा ब्लॉग कशावर बनवायचा ते बी कमेंट करायला नक्की, म्हणजे कमेंट करून नक्की सांगा. आमचं वावर कसं वाटतं काय वाटतं सगळं पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला पब्लिक, हे बघा काय मांजर आपल्याला लय आवडते, मला मांजरं लय आवडते, तसे लहान मांजरं. बोक्या, हा नाही बोक्या बरं का, लय डेंजर आहे, खतरनाक. असा डस होतो ना भाऊ, डसतो नाही, डसत देऊ नको हा, असं चांगलं नसतंय. सो तुम्हाला आवडतं का नाही कमेंट करून नक्की सांगा. आपले संघर्ष मगरेला सबस्क्राईब करा म्हणा. मन तडकेन, अरे मन, अरे म्हण ना. पब्लिक म्हणत नाही. कसं कॅमेरा समोर लय दिवसाबाद येतोय तो. हां, कसं कॅमेरा समोर सवय नाही ना त्याला. मबलं काय मबलं धकून जाते. ही इथं अद्रक लावलेली आहे आणि इथं ज्वारी पण हरभरा पण टाकलेलं होतं, त्याच्यात गवत तर लय जीवाच्यावर झालं आहे. इकडं पण अद्रक होती पण ती अद्रक काढली आहे आणि इकडं जी राहिली हे बेण्यासाठी ठेवली आहे. आणि इकडं आपलं काय म्हणतात ते कपाशी आहे आणि हे सगळं आमचं वावर आहे. हे इकडं गाय पण आहे, गोरं पण आहे, दिसतच असाल. बरे बरं चाल, पाली कशी बघती. ए बरे, आमची वेळ आहे. इथं सौर ऊर्जाचं प्लांट बसवलेलं आहे, सौर ऊर्जाचं. सूर्यास्ताची वेळ आहे, भारी वाटतं गावाकडचं वातावरण खूप भारी. पण मग शहरात जावंच लागते शिक्षणासाठी, करावंच लागते. विहिरीत आता पाणी कमी, म्हणजे आमच्या विहिरीला पाणी लागलेलं नाही आहे.
आमच्या एरीला पाणी काही लागलेलं नाही, म्हणजे पूर्ण खडकातून जे स्ट्रक्चरवरनं जे पूर्ण जे स्ट्रक्चर आहे, म्हणजे आता हे जे बांधील दिसते तुम्हाला हे कंगनी, इथनं डायरेक्ट खडक लागलेलं आहे, खडक ते बी पुरा काळा खडक आहे. मागं दिसतच असेल तुम्हाला हे मागचं खडक, हे सगळं एरीचं मटेरियल आहे, म्हणजे एरीतून मधून फोडून काढलेलं बाहेर. आणि असलं काही आहे. तिकडे जामात झाड पण आहे, पण त्या त्या जामात झाडाचा अजून जाम खाऊन नाही पाहिला मी, म्हणजे जामं आलते बरेच जामं आलते त्याला, पण मग मी ज्यावेळेस तिथं होतो त्यावेळेस जामं बारीक होते. आणि इथनं गेलो संभाजीनगरला त्यावेळेस तर काय एक पण नाही भेटला खायला. आमच्या आंब्याला बार पण आलाय. असलं काय आमचं वावर आहे, असं जाऊत आणि फिरावं लागते. काय नाही, माझ्या वाटते बरं वाटते. राणी राणी चल, ही आमची गाय राणी, आत्ताच पिल्लू दिलंय तिने पण. त्याचं नाव काय ठेवा बघू, तुम्हाला दाखवतो मी ते पण. खूप भारी वस्तू, इतकं भारी आहे ना लय. बरं चाल, नाही भोरी नाही, राणी राणी. शेततळ आहे, तुम्हाला एक व्हिडिओ ॲड करतो मी याच्यामध्ये. पावसाळ्यात ते कसं भरेल असतंय ना, आता बघा आता पुरं कोरडं ढाक पडलेलं आहे. पब्लिक आलोय गावाच्या वावरात. हे मागं सगळं जे दिसत बघतंय तुम्हाला सगळं गोल्डन गोल्डन, हां नुसतं सोनं आहे सोनं. हा लय खतरनाक आहे. सो घरच्या पुरता होतो. कसं आहे 2-4 म्हणजे एक वर्षभर काय ताण नाही राहत, म्हणजे धान्य विकत घ्यावं नाही लागत, गहू विकत घ्यावं नाही लागत. मक्का पण टाकली वाटतं. मी इथनं गेल्याच्या नंतर काय काय चेंजेस झाले मग मला म्हणजे मला काय माहितीच नाही. सो हे बघू शकता मध्ये ज्वारी पण टाकलेली आणि इकडचा गहू वाळलेला आहे आणि इकडचा जरासा अजून हिरवा आहे. सगळं व्यवस्थित ठिबक सिंचन केलेलं आहे, म्हणजे ठिबकवरतीच लावलेलं आहे. आणि ते पलीकडचं जे मागचं जे दिसतंय त्याला म्हणजे मॅन्युअली पाणी भरलं आहे स्वतः, म्हणजे मी तर नाही भरलेलं, सो घरच्यांनी भरलेलं आहे. अजून याच्यात काय काय टाकले का नु. सो पब्लिक याला काय म्हणते काय नु, मला काय माहीत नाही. नास काय आहे. या अशी निळे फुलं आले त्याला काय म्हणतात कमेंट करून सांगा बरं. खरंच मला माहीत नाही शेतकऱ्याचं, मी शेतकऱ्याचं पोरगा असं मला या गोष्टी माहीत नाही. मला विचारावं लागेल मम्मीला काय विषय म्हणून. असं सहज आठवलं, चला म्हटलं आपल्या फॉलोअर्सला आपल्या सबस्क्रायबरला सगळं आपलं वावर ट्रॅव्हल करू दाखवू. आणि कसं असतंय संध्याकाळचं वातावरण एकदम भारी भारी असतं संध्याकाळचं वातावरण. गावाकडे एकदा जाऊन बघा, गावाकडं असेल तर गावाकडचं जीवन खरंच खूप भारी आहे. शहरातलं कसं सगळं डिस्टर्बिंग असतंय. पब्लिक आता दुसऱ्या एरियावरती आलो आहे. ही दुसरी एरिया आहे, ती पहिली होती, म्हणजे ही सगळ्यात जुनी एरिया आहे. आणि इथनं पाणी नेलेलं आहे, म्हणजे मी त्यावेळेस लहान होतो, लहान लहान असताना इथनं पाणी न्यायचो घरी प्यायला. म्हणजे आता मळ्यात आहे सध्या राहायला, तुम्हाला घर पण दाखवतो. मळ्यात आहे राहायला. आणि इथनं मी तेव्हा मी इंग्लिश स्कूलला होतो आणि इथनं माझे पप्पा स्वतः गावात नेऊन सोडायचे मला त्यावेळेस बस होत जायला. खूप भारी दिवस होते. आणि दहावीपर्यंत तर खूप मजा केली, कारण दहावीला मी गावातच होतो, गावातल्या शाळेत, आपली महाराज सयाजीराव गायकवाड हायस्कूल.
सो खूप मजा केली. दहावी नववीपासून डबल माळ्यात राहायला आलो होतो. मध्ये मध्ये गावात गेलो राहायला. नंतर शाळेत असताना इथं नववीत असताना इकडं आलो माळ्यामध्ये राहायला. माळ्यामध्ये आलो न काय इथनं रोज जायचं. सायकल होती माझ्याकडं, सायकल पण दाखवतो. आता चेन तुटली तिची, सुधारली. हां, लय जीव आता माझ्या सायकलीमध्ये. मी इतक्या वेळेस पडलेलो आहे तिच्यावरून लय, म्हणजे अति. मी कोणाकोणासमोर पडलो, कोणाकोणासमोर नाही ते माझं मला माहिती आहे आता, पण पडलो आहे. इथं असं केळी हे खाली पडलेत, केळी खराब झालेत पडले तर. तो अजून पण केळी आहेत, हे बघू शकता. ब्राईटनेस फुल करू आपण जरासा. हो, भारी दिसतंय ना आता. हो, सो असं काय आहे. अजून काय काय सगळं तुम्हाला दाखवतो. हे मागं कपाशी सगळं, आणि तिकडे समोर जे शेड बनवलं आहे गाई बैलांसाठी. सो चला ते पण दाखवतो. काय चालू आहे? <laughs> दूध कसं प्यायला आहे बच्चू? वाटतंय का गाईचं बच्चू म्हणून? नाही वाटत, म्हणजे याच गाईचं बच्चू आहे. सो दूध तर काय देत नाही ती, कारण ज्यावेळेस झालं होतं त्यावेळेस दूधच नव्हतं तिला, लय कमी दूध होतं. तिला औषध देऊन सगळ्या गोष्टी दूध येते त्यावर तर त्याच धकलं आहे गोऱ्याचं काय आहे. आणि समोर शेड बघतायच तुम्ही, इकडे बैलगाडी आहे, हे शेड बनवलं आहे. आणि हे आत्ताच मी इथं नसताना हे सगळं असं लेवल केलं आहे. म्हणजे इथं बैलांना बैल बांधण्यासाठी ही जागा मोकळी केली आहे. म्हणजे इथं काही बी आपण उभं करू शकतो. आता ही बैलगाडी इथं आणून उभी केली आहे. सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित केल्या आहे. हे शेड पण दाखवतो तुम्हाला. हे बैलांसाठी भूस वगैरे, हा भूसच वाटतं. हो, भूस भरून ठेवलं तिथं इथं, म्हणजे नंतर लागते. आणि शेड बघा, असं शेड बनवलं आहे हे सगळं. हे अजून काम बाकी वाटतं त्याचं. इथं गव्हाणी काय म्हणतात तिला, गव्हाणी बनवायची होती पण ती नाही बनवली गेली, कामात काम राहून गेली, राहूनच गेली. हे असं शेड होतं. इथं समोर बैलगाडी आहे, बैलगाडी पाहिलीच तुम्ही. सो चला पलीकडचं वावरात गेलो असतो पण ना का तिकडे लयच टाईम होईल. आणि एक तर अंधार पण पडतोय आता, अंधार पडल. सो चला, देतो का नाही देतो का नाही, देतोय देतोय ओळख. असलं गोर आहे. हां नको सर्जेराव, तुम्हाला पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये दाखवलं ना, हेच ते. हां, असलं काही गोरं खतरनाक. फक्त मारू नको बच्चा. हां, लय दिवसाच्या बाद बघतोय. या बाय व्हिडिओमध्ये बघ. सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करा म्हणा आपल्या. हां चला चल, जाय भाऊ जाय, मारशील गिरशील तू, सांगतात नाही. लय दिवसाच्या बाद <laughs> बघतोय त्याला.
चला, इकडे बैल पण आहे आपले. कशी आपली जोडी खतरनाक, विशेष कोल्हे. डायरेक्ट भुसावरतीच बांधले, याचं तुरीचं भुस आहे, डायरेक्ट भुसावरतीच बांधले. सो आमचे असे बैल असे चालतात ना खतरनाक. हा, कामाला पक्क्या, कामात मागं नाहीत. सो चला, मारतो काय भाऊ? नको सोन्या भाऊ, ओळखतो का मला? अरे बापरे, ते तर डायरेक्ट मारायला लागले. चल भाऊ, नको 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 बाबा, मारतात. ओळख, अरे ओळख विसरला राव तुम्ही, हट, असं नाही चालत. सोन्या भाऊ, तू तरी ओळखतो का? नको नको, मारशील घेशील. हा, असे बैल आमचे. नको रे, नको रे, नको, अरे नको. लय दिवस झाले ना तर कधी त्यांच्याकडे चक्कर नाही मारला. मारू गिरू नको नको वा बाबू गावावर. असं काय आहे. सो चला, घर दाखव तुम्हाला. हे समोरचं आमचं घर आहे. सो हे आमचं कुत्रं आहे. काय नाव गाण्याचं मलाच नाही माहिती नाव काय तर. चल या बाय, इकडे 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 बाय, इकडे. अरे इकडे बघ, इकडे हे बघ. कंटिन्यू बांधलेलं असते बरं का, लय डेंजर आहे. हां नको, अरे नको रे, ते बघ, ऐका. अरे भाऊ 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 हो हो हो. इकडे कोंबड्या पण आहे आमच्या, कोंबड्या पण आहे आमच्याकडे. त्यांच्यासाठी स्पेशल खुराड आहे. आणि तुम्हाला दाखवलं ती मागची गाय, त्या गायचे गोर आहे, लय क्यूट आहे, लय शिल्लक आहे बरं का, लय शिल्लक आहे. हां इकडे रे. अरे ये रे इकडे वान मार्या. हाय करताना हाय हाय नको. माझ्याकडे काय नाही ना. हां तिकडे बघ, तिकडे व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये व्हिडिओ ते बघ. हां पब्लिक राहा ना, पब्लिक हाय हाय पब्लिक म्हण, हाय नको म्हणू जा. लय भारी गोर आहे बच्चू, एकच नंबर बच्चू आहे हा. खतरनाक खतरनाक. इकडं कोंबडा पण आहे, थोड्या दिवसात ते पण चालेल. नको. सायकलीवरती शाळा जायचो, एक हँडल तुटलेलं होतं तरी घेऊन पळायचो. ते काय एडिंग मारलेली आहे कुठे, हे पा इथे एडिंग मारलेली आहे. एडिंग हे काय याच्यावर चालवली आणि आता सुधरून आली होती, त्याच्यात ही चेन तुटली. सो चला, असलं काय आमचं. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतीकडचे ब्लॉग आवडत असेल तर कमेंट करा, नक्की सांगा. तुमच्यासाठी बघू काहीतरी करू, बनवता येईल तुमच्यासाठी व्हिडिओ. सो तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या, पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. सो सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि काहीच नाही, सबस्क्राईब करा फक्त, बाकी काही नाही, बाकीच पाहतच.